राज्यभरातील आदिवासी कोळी समाजाच्या बांधवांना जात प्रमाणपत्र तसेच जात पडताळणी प्रमाणपत्र सुलभ पद्धतीनं मिळावं यासह विविध मागण्यांसाठी जळगाव जिल्ह्यातील आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तब्बल सव्वीस दिवस आमरण उपोषण करण्यात आले होते. यावेळी जळगाव जिल्ह्यातील तिन्ही मंत्री यांच्यासह खासदार आमदारांनी आंदोलनस्थळी भेट दिली होती. तसेच मंत्री गुलाबराव पाटील यांनी शासनाच्या वतीने मागण्या सोडवण्याचं आश्वासन देत आदिवासी समाजाचे उपोषण सोडवलं होतं. मात्र त्यानंतरही आदिवासी कोळी समाजाच्या कुठल्याही मागण्या या पूर्ण झालेल्या नसून जात प्रमाणपत्र असेल, जात पडताळणी प्रमाणपत्र असेल यासाठी पूर्वीसारखाच त्रास तसेच अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे मागण्यांची कुठल्याही पद्धतीने प्रशासनाकडून पूर्तता न झाल्याने आदिवासी कोळी समाज पुन्हा आंदोलनाच्या पावित्र्यात असून याच आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आज आदिवासी कोळी समाजाची जळगावातील पद्मालय शासकीय विश्रामगृहात बैठक पार पडली. लवकरच आदिवासी कोळी समाजाच्या वतीने पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनाबाबत आज आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले.
आहे काय नेमकी पुढली दिशा आहे कोळी समाज?
आमच्या आदिवासी कोळी समाजाचे दिनांक दहा ऑक्टोबर रोजी आंदोलनाला सुरुवात झाली, उपोषणाला, अन्नत्याग सत्याग्रहाला सुरुवात झाली आणि ते आंदोलन तब्बल सव्वीस दिवस हे जिल्ह्याभरात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर चालले. पूर्ण महाराष्ट्रभरातून या आंदोलनाला पाठिंबा मिळाला. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या जिल्ह्याचे तिघही मंत्री असतील, त्यानंतर सर्व जे त्या त्या संबंधित विभागाचे अधिकारी असतील यांच्या समवेत बैठक सह्याद्री अतिथी अतिथीगृहावर बोलवण्यात आली. त्या अनुषंगाने आमच्या समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात इतिवृत्त आम्हाला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखालील बैठकीच्या माध्यमातून मिळाले. त्या इतिवृत्ताच्या माध्यमातून जी कार्यवाही व्हायला पाहिजे होती ती आम्हाला उपोषण सोडतेवेळी तब्बल सव्वीस दिवस उपोषण चालल्यानंतर ज्यावेळेस पालकमंत्री यांच्या माध्यमातून या उपोषणाला स्थगिती देण्यात आली आणि त्याला दोन महिन्याच्या आत आम्ही हे तुमचे सर्व निर्णय आम्ही पारित करू आणि परिपत्रकं त्या माध्यमातून आम्ही शासनामार्फत तुम्हाला काढून देऊ असे आश्वासन दिले दिले होते. त्या आश्वासनांची पूर्तता आज पावेतो झालेली नाही. तसेच जे ज अनुसूचित जमातीचे दाखले वितरित करण्यासंदर्भात महाशय जिल्हाधिकारी यांनी अप्पर जिल्हाधिकारी श्री कासार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती नेमण्यात आलेली होती आणि त्या उपसमितीच्या माध्यमातून आमचे जे उपसमितीचे सदस्य असतील प्र प्रत्येक प्रांतनिहाय ते त्या ठिकाणी जातील आणि दाव्यांची तपासणी करून जे सकारात्मक दावे आहेत ते दावांच्या अनुषंगाने ते जातीचे दाखले दिले जातील असे आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी व आंदोलन स्थगित करण्याच्या वेळेस आश्वासित केलेले होते, परंतु त्यांची कोणतीही पूर्तता आज पावेतो जिल्हाधिकारी महोदयांनी केलेली नाही आणि ही अत्यंत खेदाची आणि खेदाची बाब आहे. त्यामुळे आमचा आमच्या समाजावर हा एक प्रकारे अन्याय करण्याचा प्रकार आहे आणि हा अन्याय आम्ही आता सहन करणार नाही आणि भविष्यात शासनाविरोधात आणि प्रशासनाविरोधात कठोर अशी आंदोलनाची भूमिका आमच्या आदिवासी कोळी जमातीची राहणार आहे आणि याचे जे फलश्रुत आहे ते या शासनाला आणि प्रशासनाला भोगावे लागते.
सर, आपलं नाव?
जितेंद्र सपकाळे, आंदोलन समन्वय समिती प्रमुख.
खाली डोकं वरती पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
चालू ठेवा, चालू ठेवा.
कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आदिवासी कोळी समाजाचा आदिवासी कोळी समाजाचा आद्य कवी रामायणकार महर्षी वाल्मिकी ऋषी की
विजय असो. विजय असो. जय.